नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, तेलंगणा राज्यामध्ये घडलेल्या राजकीय नाट्याची सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने दखल घेतली ते जर मित्र हो बघितलं तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या दोन्ही पक्षांच्या संदर्भात जे निकाल आहेत, जे निकाल येणार आहेत, या निकालावरही याचे परिणाम जाणवू शकतात हे लक्षात घ्या. तेलंगणा विधानसभा अध्यक्षांना सुप्रीम कोर्टाने आमदार अपात्रतेचा निकाल लवकरात लवकर शक्य झाल्यास तीनच महिन्यात देण्याच्या सूचना सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. आपण बातम्या वाचल्या, ऐकल्या, बघितल्या असतील मित्र. तसेच आपल्याला ठाऊक आहे, पक्षांतर लोकशाहीसाठी घातक आहे. पक्षांतर लोकशाहीसाठी घातक असल्याचं मत देखील सुप्रीम कोर्टानं व्यक्त केलं आहे. सध्या सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांचा वाद प्रलंबित आहे आणि आता ऑगस्टपासून अर्थात याच महिन्यापासून आता सुनावणी नव्याने नियमित सुरू होणार आहे असं देखील कोर्टाने सांगितलं आहे. त्यामुळे तेलंगणाच्या घडामोडींचे निकष महाराष्ट्रातील या दोन्ही पक्षांच्या खटल्यावर ते निकष परिणामकारक ठरतील का अशी उत्सुकता आता सर्वांना लागली आहे आणि ही उत्सुकता निर्माण झाली आहे. तेलंगणातील हे सर्व प्रकरण नेमकं काय आहे आणि त्या प्रकरणाचा संबंध शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाच्या खटल्यात काय असू शकतो किंवा काय परिणाम या खटल्यामध्ये ते जाणवतील, मित्र हे सर्व तपशीलवार समजून घेऊया. फक्त हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या सर्व लक्षात येईल. तेलंगणा विधानसभेच्या अध्यक्षांना काँग्रेसमध्ये सामील झालेल्या दहा आमदारांविरुद्धच्या अपात्रतेच्या याचिकांवर निर्णय घेण्याचे निर्देश द्यावेत अशी मागणी अशी मागणी करणारी भारत राष्ट्र समिती आपल्याला ठाऊक आहे. भारत राष्ट्र समितीच्या आमदारांची याचिका सर्वोच्च न्यायालयाने गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे गेल्या गुरुवारी ती मान्य केली. भारताचे नवे मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? भूषण गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या या दोघांच्या खंडपीठाने तेलंगणा विधानसभेच्या अध्यक्षांना अपात्रतेच्या याचिकांवर शक्य तेवढ्या लवकर, शक्य तितक्या लवकर आणि कोणत्याही परिस्थितीत म्हणजे तीन महिन्याच्या आत निर्णय घेण्याचे निर्देश न्यायाधीशांनी त्यांना दिले. खंडपीठाने तेलंगणा विधानसभेच्या अध्यक्षांना कोणत्याही आमदाराला अपात्रतेच्या प्रक्रियेला लांबणीवर टाकू देऊ नये असे देखील निर्देश त्यांना दिले आहेत.
मित्रांनो बघा, जर कोणत्याही आमदाराने कोणत्याही आमदाराने कोणत्याही आमदाराने कामकाज लांबवण्याचा प्रयत्न केला तर सभापतींना त्यांच्या विरुद्ध प्रतिकूल निष्कर्ष काढण्याचेही निर्देश कोर्टाने दिले होते. तेलंगणा उच्च न्यायालयाच्या एकलपीठाच्या निर्णयाविरुद्ध तिथे जी भारत राष्ट्र समिती आहे, या भारत राष्ट्र समितीच्या आमदारांनी दाखल केलेल्या अपिलावर न्यायालयाने हा निर्णय दिला. ते जर लक्षात घेतलं तर त्यानुसार आता तेलंगणा विधानसभा अध्यक्षांना अपात्रतेच्या याचिकेवर निर्णय घेण्यासाठी वेळापत्रक आता निश्चित करण्याचे आदेश सध्या दिले आहेत. आता महाराष्ट्राबाबतही सुप्रीम कोर्टाने याच पद्धतीची जर वेळ ठरवून दिली दिली किंवा वेळ ठरवून दिली आहेच, ते आधी सुद्धा आपण असं याआधी आपल्याला आपण बातम्या वाचल्या असतील. महाराष्ट्रातील आमदार अपात्रतेच्या याचिकेवर विलंब होत असल्याचे पाहून सर्वोच्च न्यायालयाने अध्यक्ष जे आहेत राहुल नार्वेकर यांना मुदतीत निकाल देण्याचे निर्देश तसे दिले होते. हे आपल्याला देखील ठाऊक आहे, आपण बातम्या वाचल्या, बघितल्या, पाहिल्या असतील मित्र. त्यानंतर राहुल नार्वेकर जे अध्यक्ष आहेत, राहुल नार्वेकर यांनी आपला निकाल देत कोणालाच अपात्र न करण्याचा निकाल जो दिला होता तो निकाल मित्र हो सर्वांसाठीच अगदी धक्का देणारा होता. आश्चर्यजनक तो निकाल होता, धक्कादायक निकाल होता. परंतु त्यानंतर काय घडलं? त्यानंतर लगेचच निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्यानं या निकालाविरोधात लढण्याची इच्छा ना शिंदे गटाची होती मित्र हो त्यावेळी, आणि ना उद्धव ठाकरे गट यामध्ये विरोध घ्यायला तयार होता. परंतु आमदार अपात्रतेचा निकाल देताना कोण राहुल नार्वेकर यांनी विधिमंडळातील चौकटीचं पालन केलं नसल्याचा ठपका, हा आरोप त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने ठेवला होता. आता तेलंगणामध्ये देखील आमदार अपात्रतेवर अध्यक्षांनी लवकरात लवकर निर्णय घेण्याच्या सूचना सर्वोच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने जरी केल्या असल्या तरी यावर तेलंगणाचे विधानसभा अध्यक्ष या विषयावर काय निर्णय घेतात याची वाट आपल्या सर्वांना बघावी लागणार आहे. कारण तुर्तास महाराष्ट्राचा जर विचार केला आपण या दोन्ही पक्षाचा आणि यांच्या खटल्याचा, तर तेलंगणातील राजकीय घडामोडी आणि महाराष्ट्रातील राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन पक्षांचा वाद हे दोन्ही खटले एकाच वेळी आपल्याला ठाऊक आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू होते, सुरू आहे.
सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू हे खटले सुरू असल्यानं यांचे संदर्भ हे देखील एकमेकांना जोडले जातील का, हा प्रश्न आहे. तेलंगणाबाबतचा सर्वोच्च न्यायालयाचा ट्रेंड जर बघितला आपण तर महाराष्ट्रातील शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाबाबतही सरन्यायाधीश भूषण गवई यांनी कडक निकष जर का लावले, जर गवई यांनी कडक निकष लावल्यास eknathshinde आणि अजितदादा पवार यांना हा निकाल आपल्या विरोधात जाण्याची शक्यता वाटत आहे, हे लक्षात घ्या. कारण बघा, तेलंगणातील आमदारांच्या पक्षांतराबाबत सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत कडक शब्दामध्ये, अत्यंत कठोर शब्दांमध्ये ताशेरे ओढले. बघा, जर लोकशाही वाचवायची असेल तर आमदारांच्या पक्षांतरावर संसदेने विचार करायला पाहिजे, अगदी गंभीरतेनं विचार करायला पाहिजे, असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलं आहे. आणि हाच निकष जसाच्या तसा जो तेलंगणामध्ये घडला आहे, तेलंगणाच्या बाबत घडला आहे, हाच निकष जसाच्या तसा महाराष्ट्रात लावायचा झाल्यास या ठिकाणी जर नुसती आमदारांची पळवापळवी नाही मित्र, कुठे महाराष्ट्रात, तर अख्खा पक्षच पळवून त्याला हायजॅक केला आहे, हे आपल्याला ठाऊक आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय नाट्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालय देखील आपल्या निकालात कठोर भूमिका घेत आहे का, हे येत्या काळात आपल्याला काहीच दिवसात बघायला मिळणार आहे. बघा, दरम्यान जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडली, तर फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये निवडणूक आयोगाने, आपल्याला ठाऊक असेल, शिवसेना पक्षाचे नाव आणि निवडणूक चिन्ह धनुष्यबाण हे eknathshinde गटाला दिलं, त्यांच्या सुपूर्द केलं. उद्धव ठाकरे गटाने निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधात, ती बातमी आपण वाचली असेल, बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सर्वोच्च न्यायालयात विशेष याचिका दाखल केली होती आणि या याचिकेत त्यांनी शिवसेना नाव आणि निवडणूक चिन्ह धनुष्यबाण या चिन्हावर देखील दावा केला. दोन वर्षांच्या खंडानंतर थोडी गॅप झाली त्याच्यामध्ये, दोन वर्षाच्या त्या गॅपनंतर ऑगस्टमध्ये या खटल्याचा अंतिम निकाल येण्याची शक्यता आहे, अर्थात याच महिन्यात. न्यायाधीश सूर्यकांत यांच्या खंडपीठात यावर निकाल येणं आता अपेक्षित आहे मित्र. त्यामुळे आता या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून असणं अगदी स्वाभाविक आहे, कारण मुद्दा फार महत्त्वाचा आहे. यापूर्वी महाराष्ट्रात पक्ष फोडाफोडी झाली, परंतु पक्षावर कोणी दावा यापूर्वी केला नव्हता, कदाचित हे प्रकरण पहिलंच असावं. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाच्या निर्णयाला स्थगिती देण्यास नकार दिला असला तरी पूर्ण निकालापर्यंत, पूर्ण निकाल येईपर्यंत शिंदे गटाला चिन्हाचा तात्पुरता वापर करण्याची परवानगी दिली आहे. परंतु हा निकाल तत्कालीन सरन्यायाधीश, आपल्याला ठाऊक आहे, धनंजय चंद्रचूड यांच्या काळात दिल्या गेल्यानं न्यायमूर्ती भूषण गवई या निकालाचं अवलोकन करणार का, असाही एक मोठा प्रश्न सध्या निर्माण होतो आहे.
मे मे दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी सुनावणी झाली, परंतु निवडणुकांपूर्वी तातडीने सुनावणी घेण्यास कोर्टाने नकार दिला. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी म्हटलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका पुढे आहेत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये निवडणूक चिन्हाचा फारसा काही प्रभाव पडत नसल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं आणि दिल्या गेलेल्या त्याच चिन्हावर दोन्ही पक्षांनी, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे असेल किंवा शरद पवार किंवा तिकडे अजितदादा पवार असतील, या दोन्ही पक्षांनी निवडणुका या दिलेल्या चिन्हावर लढवायला हरकत नाही असं त्यांचं मत आहे. पण जर ऑगस्टमध्येच या दोन्ही पक्षांचा निकाल जर लागला योगायोगाने, संयोगाने, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत सर्व चित्र अगदी स्पष्ट आणि क्लीन होईल मित्र हो, असं जाणकारांचं मत आहे, राजकीय विश्लेषकांचं देखील हे मत आहे. आता या सर्व गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जे तेलंगणाबाबत घडलं तेच महाराष्ट्रात देखील घडेल का, किंवा सरन्यायाधीश भूषण गवई काहीतरी कायद्याच्या चौकटीतूनच किंवा संविधानाचा अभ्यास करूनच काहीतरी वेगळं करतील का? पक्षाचं नाव आणि चिन्ह शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे परत देतील का? तुम्हाला नेमकं याबाबत काय वाटतं हे कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्की लिहा मित्र हो, कारण तुम्हालाही फार माहिती असते, आपण दररोज वाचतो, बातम्या बघतो, त्यामुळे नक्की लिहा मित्र हो. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, नेहमीप्रमाणे चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा मित्र. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.